सौरभ शिंदे अहिल्यानगरचा अशी कुस्ती चालू आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये
आमदार अरुण काका जगताप यांच्या वतीने पैलवान
कालीचरण सोलंकर सोलापूर हे पैलवान विजयी. पुढची कुस्ती लागेल.
सन्मान केला जात आहे.
विजय पवार अहिल्यानगर लाल कास्टमध्ये या. विजय पवार चला ताबडतोब. आणि सौरभ शिंदे पुणे शहर निळ्या कास्टमध्ये या. सौरभ शिंदे हात वरती करा. सौरभ शिंदे पुणे शहर पहिला पुकार.
ऋषिकेश पवार सोलापूर रेड काशो मॅटजवळ या पैलवान. विरुद्ध राम मुळे जालना ब्ल्यू काशो मॅटजवळ या ताबडतोब. महेश तातपुरे लातूर रेड काशोमध्ये तयार राहा. मयूर तांबी अहिल्यानगर ब्ल्यू काशोमध्ये तयार राहा.
अखेरची
विकास करे सोलापूर रेड काशो विरुद्ध गौरव भगत सातारा ब्ल्यू काशो.
पन्नास सेकंद
सौरभ शिंदे पुणे शहर,
अत्यंत प्रेक्षणीय अटीतटीची लढत चालू आहे.
पुणे शहर टीम मॅनेजर नोंद घ्या. सौरभ शिंदे दुसरा पुकार.
ब्रांज पदकासाठी लढत चालू आहे. माती आकडा क्रमांक दोन वरती गुणफलक आहे लाल एक निळा दोन.
पुणे शहरचा सौरभ शिंदे हात तरी वर करा. आलाय.
सचिन बंडगर सोलापूर जिल्हा लाल पट्टी आणि सोहेल शेख अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये चला.
अतिशय प्रेक्षणीय कुस्ती चालू आहे. माती आखाडा क्रमांक दोन वरती.
सौरभनं आपल्या खात्यामध्ये दोन गुणाची कमाई केलेली आहे. प्राध्यापक दिनेशजी गणसर, आदरणीय नामदेवजी बर्डे, मारुती सातव सर, माती आकडा क्रमांक दोन वरती चॅलेंज आलेला आहे.
चॅलेंज
चालू कुस्तीनंतर चौऱ्याहत्तर किलो फायनल लढत माती आकडा क्रमांक दोन वरती होणार आहे.
लास्ट पुणे जिल्हा विरुद्ध अहिल्यानगर. हो, एवढं लास्टचे दोन पैलवान. चला चला लवकर. नितीश जरा एक मिनिट.
निलेश शिरगुडे कोल्हापूर लाल पट्टी बांधून तयार व्हा.
विजय पवार अहिल्यानगर लाल कास्टमध्ये,
ये सुरू कर, ये
सौरभ शिंदे पुणे
अभिषेक
सुरू कर,
शहर निळ्या कास्टमध्ये.
चव्हाण पुणे निळीपट्टी बांधून तयार व्हा.
ये सुरू कर.
चौऱ्याहत्तर किलो फायनल लढत.
हा हो ना, मला माहित नाही ते सेटिंग करून दे ना.
अगदी मंत्रमुग्ध होऊन आमदार अरुण काका कुस्ती पाहत आहे,
द्या सेटिंग करून. कोणता आहे टेम्परेचर?
ज्यांच्या कुटुंबाने हा कुस्तीचा वसा वारसा जपलेला आहे, जोपासलेला आहे. जगताप कुटुंबीय महाराष्ट्र केसरीचा हा थरार, ही तिसरी एवढी मोठी स्पर्धा तिने आयोजित केलेली आहे.
करा ना टेम्परेचर कमी.
याच्या आधी महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी स्पर्धेचं आयोजन याच मातीमध्ये झालेलं आहे.
ते आम्हाला पण माहिती नाही. लगेच ब्लू झालं. आता झालं वाटतं बरोबर. नाही, लय लाल दिसायला.
सचिन बंडगर सोलापूर जिल्हा लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे आणि सोहेल शेख अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. माती आखाडा क्रमांक एक वर.
माती आखाड्यावर चॅलेंज आलेलं आहे. चॅलेंज ए प्रतिस्पर्धीने केले का? हा, कंटिन्युटी ऑफ ऍक्शन मध्ये ज्युरींनी दोन पॉईंट दिलेले आहे. Blue to challenge loss. अजून एक पॉईंट द्या या पट्टी बांधून या गोष्टीला.
अखेर अखेरची पाच सेकंद बाकी आहेत त्या कुस्तीमध्ये ब्रांज पदकासाठी ते लढत आहे.
टेम्परेचर कमी कर बरं त्याचं.
अखेरची पाच सेकंद
अरे काय, मला सेटिंग नाही माहिती काही.
आणि वेळ संपली, कुस्तीही संपली.
संपलेल्या कुस्तीमध्ये
सौरभ शिंदे अहिल्यानगर ब्रांज पदकाचा मानकरी ठरला. जोरदार टाळ्या त्याच्यासाठी.
संपलेल्या कुस्तीमध्ये.